पुढचे चार दिवस फार महत्त्वाचे. कुठे कुठे होणार पाऊस, हवामान विभागाने सांगितलेला आहे अंदाज. तर कोठे पाऊस होणार आहे हे आपण पाहणार आहोत. तर गेल्या काही दिवसापासून राज्यात सर्वदूर पावसाच्या सरी बरसत आहेत. यंदाचा मान्सून कोकणात दाखल झाला आहे. याच कारणामुळे मुंबई, पुणे, कोकण तसेच राज्यातील इतर जिल्ह्यातही पाऊस सुरू झाला आहे. असे असतानाच आता पुण्यातील हवामान विभागाच्या तज्ज्ञांनी आगामी काही दिवसात मोठा पाऊस होण्याची शक्यता वर्तवली आहे. या काळात शेतकऱ्यांनी तसेच चाकरमान्यांनी योग्य काळजी घ्यावी असे आवाहन केले आहे. तर आगामी काळात पावसाची स्थिती काय असेल हे टी व्ही नाईन मराठीचे जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. ते त्यासाठी पुण्यातील हवामान खात्यातील तज्ज्ञांनी टी व्ही नाईन मराठीमध्ये बातचीत केली आहे. यावेळी कालपर्यंत पंचवीस मे रत्नागिरी जिल्ह्यातील देवगडपर्यंत मान्सूनचा प्रवास दिसून आला आहे. आज मान्सून मुंबईपर्यंत दाखल झाल्याचं दिसून आलं आहे. बंगालच्या उपसागरात येणाऱ्या चोवीस तासात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच येणाऱ्या काळात मान्सून जोर वाढवून आणखी वाढण्याची शक्यता आहे, अशी शक्यता पुण्यातील हवामान विभागाने तज्ज्ञांनी व्यक्त केलेली आहे. तर मुंबई, रत्नागिरी राज्यासह राज्याच्या इतरही जिल्ह्यात पाऊस झाला आहे. यात अहिल्यानगर आहे, सोलापूर जिल्हा, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यातही पाऊस झालेला आहे. कोकणातील काही जिल्ह्यात अगोदरच पाऊस झाला आहे. येणाऱ्या चार ते पाच दिवसात कोकणात चांगल्या पावसाची शक्यता आहे, असं भाकीतही या अधिकाऱ्यांनी केलं आहे. सोबतच मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्हा तसेच घाटमाथ्यावरही येणाऱ्या चार ते पाच दिवसात चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. इतर जिल्ह्यातही येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी पाऊस आपणास होऊ शकतो.